नमस्कार, स्वप्निल क्राइम टॉक्समध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते राजस्थानमधील जैसलमेर जिल्ह्यामधून. जैसलमेर जिल्ह्यामध्येच मोहनगड नावाचे एक गाव आहे आणि याच गावात राहणारा पुष्पेंद्र. पुष्पेंद्रकडे 12 एकर जमीन होती आणि गावातील हा चांगल्या प्रकारे श्रीमंत व्यक्ती होता. याला गावामध्ये चांगली इज्जत होती, मान मर्यादा होती. मात्र 3 वर्षांअगोदर पुष्पेंद्रच्या पत्नीचे दुर्दैवाने निधन झाले होते आणि पत्नीचे निधन झाल्यामुळे पुष्पेंद्रच्या चालचलनमध्ये, स्वभावामध्ये जमीन आसमानचा अंतर पडला होता. पुष्पेंद्रची आता गावातील इतर महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्याची नजर आता वेगळी झाली होती. त्याची वाईट नजर महिलांवरती पडू लागली होती. असेच दिवस पुढे जात होते. 1 वर्षा अगोदर पुष्पेंद्रने त्याच्या मुलाचे लग्न, अंकुरचे लग्न प्रियासोबत केले होते. प्रिया जी की दिसायला खूप सुंदर स्त्री होती. प्रिया ही घरामध्ये एकटीच असायची, कारण तिचा पती आणि तिचे सासरे हे दोघेही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून शेतामध्ये काम करत होते. एके दिवशी पुष्पेंद्र एकटा बसलेला असताना त्याच्याकडे गावातील कमला नावाची एक विधवा महिला येते आणि ती विधवा महिला पुष्पेंद्रकडे 5000 रुपयांचं कर्ज मागू लागते. कमला म्हणते की मला लाईट बिल भरायचं आहे, माझं लाईट बिल थकलेलं आहे आणि ते जर मी भरले नाही तर माझं मीटर कट होईल आणि माझ्या घरात लाईट राहणार नाही, त्यामुळे काही करून तुम्ही मला 5000 रुपये द्या. तेव्हा पुष्पेंद्र कमलाकडे बघून म्हणतो की मी तुला पैसे तर देऊ शकतो मात्र परंतु त्याबद्दल तुला माझ्याकडे काहीतरी वस्तू गहाण ठेवावी लागेल. तेव्हा कमला निराश होते आणि म्हणते की माझ्याकडे गहाण ठेवण्यासारखी अशी कोणतीही वस्तू नाही, मी घरामध्ये एकटी राहते, माझा पती जिवंत नाही आणि मी तुम्हाला काहीही देऊ शकत नाही. तेव्हा पुष्पेंद्रच्या मनामध्ये वाईट विचार येतात आणि पुष्पेंद्र कमलाला म्हणतो की तुझ्याकडे मला देण्यासाठी एक खूप चांगली गोष्ट आहे. आता कमलाला देखील पुष्पेंद्रच्या मनातील सर्व गोष्टी कळू लागतात. मात्र कमलाला त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता, कारण तिला दुसरं कोणी पैसे देणार नव्हतं. त्यामुळे कमला पुष्पेंद्रला म्हणते की ठीक आहे, तुम्ही जे म्हणाल ते मी करण्यासाठी तयार आहे. आणि अशा प्रकारे पुष्पेंद्र आपल्या घरातील तिजोरीमधून 5000 रुपये घेऊन येतो आणि तो कमलाला देतो आणि तिला म्हणतो की रात्री तयार राहा, मी रात्री 10-11 वाजता तुझ्या घरी येईल. आणि अशा प्रकारे कमला ते पैसे घेऊन तिकडे जाते. आता पूर्ण दिवस जातो, संध्याकाळ होते. पुष्पेंद्र, त्याचा मुलगा अंकुर आणि त्याची सून प्रिया तिघेही घरामध्ये बसून जेवण वगैरे करतात. आणि जसे रात्रीचे 10 वाजतात, प्रिया आणि अंकुर झोपलेला असतो तसा पुष्पेंद्र उठतो आणि तो कमलाच्या घरी निघतो. कमलाच्या घरी गेल्यानंतर तिच्या दरवाजावरती वाजवतो. कमला ही दरवाजा आतमधून उघडते आणि त्यानंतर पुष्पेंद्र कमलाच्याच घरामध्ये तिच्या बेडवरती जातो. तिच्यासोबत वाईट संबंध बनवू लागतो, anaitik sambandh प्रस्थापित करतो. आणि जेव्हा रात्रीचे 1 वाजता पुष्पेंद्रची त्या ठिकाणी संतुष्टी होते तेव्हा हा पुष्पेंद्र कमलाला आणखी 5000 रुपये देतो, जेणेकरून कमलाने पुढेही त्याला असे संबंध ठेवू द्यावे. आणि त्यानंतर कमलाही खुश होते आणि रात्रीच्या 1 वाजता पुष्पेंद्र आपल्या घरी निघून येतो. पुष्पेंद्रला कोणीही पाहिलेलं नसतं आणि पुष्पेंद्रचं खूप चांगल्या पद्धतीने आता काम चालू झालेलं असतं. आता पुष्पेंद्र मात्र कमलाच्या घरी दर तिसऱ्या चौथ्या दिवशी रात्री जात होता आणि त्याची संतुष्टी झाल्यानंतर अर्ध्या रात्री परत तो आपल्या घरी येऊन झोपून घेत होता. त्याचं असे अनेक दिवस सुरू होते, कोणालाही त्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. मात्र एक दिवस येतो, 25 मे 2025ची रात्र असते आणि रात्री 10 वाजता पुष्पेंद्र हा कमलाच्या दरवाजाजवळ गेलेला असतो आणि त्याच दरम्यान पुष्पेंद्रचा मुलगा असतो अंकुर, तो शेतामध्ये पाणी देण्यासाठी गेलेला असतो आणि तो शेतातून आपल्या घरी येत असतो. पुष्पेंद्र घरी येत असताना ते बघतो तर त्याचे वडील हे कमलाच्या घरात घुसत असतात. पुष्पेंद्राच्या मुलाला अंकुरला हे बघून फार वाईट वाटतं. अंकुर रागारागात घरी येतो. तिथे त्याच्या वडिलांना तो काही म्हणत नाही. घरी आल्यानंतर त्याच्या पत्नी प्रियाला म्हणतो की तुझा सासरा वाईट वळणाला लागला आहे, तो त्या विधवा कमलाच्या नादी लागला आहे आणि तो अशाच प्रकारे आपले पैसे संपवून टाकेल, तिच्यावरती पैसे उडवेल. प्रियाई म्हणते की हो, त्यांची नियत ही चांगली दिसत नाही. तिकडे पुष्पेंद्र मात्र कमलासोबत संबंध बनवत होता आणि इकडे यांचं हे सुरू होतं. इकडे अंकुरला झोप लागत नव्हती. रात्रीच्या 2 वाजता पुष्पेंद्रची जेव्हा संतुष्टी झाली आणि तो त्याच्या घरी येऊ लागला, त्याच्या घरी आला तेव्हा अंकुर जागाच होता. अंकुरने त्याच्या वडिलांना बघितले आणि तो म्हणाला की तुमचं हे असं वागणं ठीक नाही. जर उद्या गावात याची चर्चा झाली तर आपली खूप बदनामी होईल आणि या गोष्टीमुळे आपला पैसाही संपेल. तुम्ही त्या कमलावरती खूप पैसा उडवत आहात. तेव्हा पुष्पेंद्र त्याच्या मुलाचं ऐकतो आणि तो अंकुरला म्हणतो की इथून पुढे मी हे असं करणं बंद करून देतो आणि अशा प्रकारे सर्व काही ठीकठाक होऊन जातं. असेच काही दिवस जातात. 4 जून 2025चा दिवस उगवतो. पुष्पेंद्र आणि त्याचा मुलगा अंकुर हे शेतामध्ये काम करण्यासाठी गेलेला असतात. पुष्पेंद्र एका ठिकाणी बसलेला असतो आणि अंकुर शेतामध्ये चारा कापत असतो. चारा कापता कापता त्याच्या पायाला एक साप चावतो आणि साप चावल्यानंतर तेथून निघू लागतो. तेव्हा अंकुरची नजर त्या सापावरती पडते आणि त्याच्या पायावरतीही पडते. त्याच्या पायातून रक्त निघत असते आणि सापाला बघून अंकुर खूप घाबरतो आणि त्याच्या वडिलांना पुष्पेंद्रला म्हणतो की मला साप चावला आहे. पुष्पेंद्रही त्या ठिकाणी घाबरतो आणि तो गावामध्ये एका मुलाला कॉल करून गाडी शेतात बोलावून घेतो.
आणि अर्जंटमध्ये अंकुरला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येतं. तेथे त्याला डॉक्टर ॲडमिट करतात. मात्र 4 तासांचा उपचार चालला असताना 4 तासानंतर अंकुरचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतो, कारण साप खूप विषारी होता. आता पुष्पेंद्रचा मुलगा अंकुर या जीवनामधून निघून गेलेला होता आणि पुष्पेंद्रने त्याचा दाह संस्कार वगैरे सर्व उरकलेलं होतं. अशा प्रकारे पुष्पेंद्रच्या घरामध्ये आता फक्त 2च सदस्य उरले होते, एक त्याची सून प्रिया आणि तो स्वतः पुष्पेंद्र. आता असेच दिवस जात राहिले. पुष्पेंद्रही बेचैन राहू लागला. पुष्पेंद्रने कमलासोबतचे संबंध तोडले होते, मात्र त्याला आता काय करावं काही सुचत नव्हतं. तेव्हा पुष्पेंद्रच्या डोक्यामध्ये एक विचित्र विचार येऊ लागले. पुष्पेंद्रला वाटले की आपल्या घरामध्येच एक कोहिनूर हिरा लपलेला आहे आणि तो कोहिनूर हिरा दुसरा कोणी नाही तर त्याची सून प्रिया असते. त्याच्या मुलाचं आता निधन झालेलं असतं आणि पुष्पेंद्र आपला जमीर सर्व विसरलेला असतो. तो नातेगोते सर्व गोष्टी विसरलेला असतो. त्याला नात्याचंही भान राहत नाही. पुष्पेंद्र एक दिवस संध्याकाळी 7 वाजता त्याची तिजोरी उघडतो आणि त्या तिजोरीमधून दागदागिने काढतो, पैसे काढतो आणि एवढे सर्व पैसे प्रियापुढे घेऊन जातो आणि प्रियाला म्हणतो की हे बघ, माझ्याकडे खूप सारे दागदागिने पैसे अडके आहेत, खूप सारी धनदौलत आहेत आणि ही सर्व धनदौलत तुझी होऊ शकते. तेव्हा प्रियाला पुष्पेंद्रच्या या गोष्टी काही समजत नाही. प्रिया म्हणते की ही धनदौलत फक्त तुमची नाही तर आपल्या दोघांची आहे. मात्र पुष्पेंद्र आता प्रियाला स्पष्टच म्हणतो, हे सर्व तुझं होऊ शकतं, मात्र तुला माझ्यासोबत वेळ घालवावी लागेल. प्रियाला आपला सासरा हे असं बोलतोय म्हटल्यावरती प्रियाला खूप राग येतो आणि खूप वाईट वाटतं आणि या रागामध्येच प्रिया तिच्या सासऱ्यावरती हात उचलते, त्याच्या कानशिलात लगावते. आता पुष्पेंद्रला सुनेने मारलं म्हणून खूप राग येतो आणि तो रागाने तिला म्हणतो की तू हे खूप मोठी चूक केली, तू भिकारी जन्माला आली होती आणि भिकारीच मरशील, इथून पुढे तुला खर्चण्यासाठी मी 1 रुपयाही देणार नाही. या घटनेला 2 दिवस जातात. 2 दिवसांनंतर पुष्पेंद्र त्याच्या शेतामध्ये बसून दारू पित असतो. खूप जास्त दारू पिऊन झाल्यानंतर त्याला खूप नशा होते आणि संध्याकाळी 7 वाजता तो आपल्या घरी येतो. घरी प्रिया असते. प्रिया बघते की तिचा सासरा पुष्पेंद्र खूप दारू प्यायलेला आहे. तेव्हा प्रिया त्याला म्हणते की तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन पडा. मात्र पुष्पेंद्र तिला म्हणतो की माझे घर आहे, मी माझी मर्जी, मी जिथे पडेल तिथे पडेल, मी कुठेही पडू शकतो, कुठेही लोळू शकतो. तेव्हा प्रियाही त्या ठिकाणी शांत बसून घेते आणि हळूहळू रात्रीचे 10:30 वाजतात. 10:30 वाजल्यानंतर प्रिया आपल्या रूममध्ये जाऊन पडलेली असते आणि पुष्पेंद्रच्या डोक्यामध्ये खुरापाती आयडिया येऊ लागते. त्यानंतर पुष्पेंद्रच्या अंगात जणू काही एक राक्षस संचारतो आणि त्यानंतर पुष्पेंद्र उठतो आणि प्रियाच्या रूममध्ये जातो. प्रियाने दरवाजा फक्त लोटलेला होता, तो लॉक केलेला नव्हता. पुष्पेंद्र याच संधीचा फायदा घेतो आणि एक स्कार्फने प्रियाचं तोंड बांधून टाकतो आणि त्यानंतर तो प्रियावरती जोर जबरदस्ती करतो, तेथे संबंध बनवतो. प्रिया खूप ओरडण्याचा प्रयत्न करत असते, मात्र तिच्या तोंडावरती स्कार्फ लावल्याने तिला काही करता येत नाही. प्रिया फक्त रडत राहते. मात्र या ठिकाणी पुष्पेंद्रने खूप मोठी हद्द पार केली होती. त्याने नातेसंबंध या ठिकाणी कलंकित केले होते, पवित्र नात्याला कलंकित केले होते. प्रियाला मात्र याचा खूप मोठा सदमा लागला होता आणि प्रिया 2 दिवस पुष्पेंद्र सोबत बोलत नाही आणि ती हे घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. आणि प्रिया तिच्या शेजारचंच एक घर असतं रवींद्र नावाच्या मुलाचं, त्यामध्ये एक रूम खाली असतो. तो रूम ती रवींद्रकडे भाड्याने घेते आणि त्या ठिकाणी राहू लागते. रवींद्र हा बिना लग्नाचा मुलगा होता, मात्र तो मनाने साफ मुलगा होता. त्याचं बोलणं चालणं सर्व गोष्टी ठीक होत्या. आणि अशा प्रकारे आता प्रिया आणि रवींद्र हे एका घरामध्ये राहू लागले होते आणि प्रियाचेही रवींद्रवरती प्रेम जडू लागले होते. पुढे चालून रवींद्र आणि प्रियाचे प्रेम जडले आणि दोघेही एकत्र राहू लागले. हीच गोष्ट इकडे पुष्पेंद्रला खटकत होती. रवींद्र आणि प्रियामधले संबंध हे लपून राहिले नाही. हळूहळू हे संपूर्ण गावात पसार झाले आणि पुष्पेंद्रलाही समजले. पुष्पेंद्रला मात्र आता खूप राग आला होता. पुष्पेंद्रला वाटत होते की माझी सून असून ही दुसऱ्याच्या घरी जाऊन कशी राहू शकते. पुष्पेंद्र आता प्रियाला आणि त्या रवींद्रला कसा धडा शिकवायचा याच्याच विचारात होता. 17 ऑक्टोबर 2025चा दिवस असतो. सकाळी 10 वाजता पुष्पेंद्र आपल्या शेतात जात असतो. शेतात जात असताना त्याला एक सपेरा दिसतो. त्या सपेऱ्याचं नाव मोहन असतं. पुष्पेंद्र त्याला थांबवतो आणि त्याला विचारतो की तुझ्याकडे विषारी साप आहेत का? तेव्हा मोहन म्हणतो की माझ्याकडे खूप भयानक विषारी साप आहेत. तेव्हा पुष्पेंद्रच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन शिजू लागतो. पुष्पेंद्र म्हणतो की मला 2 विषारी साप पाहिजे. तेव्हा मोहन म्हणतो की तुला 2 विषारी साप मिळतील, मात्र तुला 5000 रुपये द्यावे लागतील. तेव्हा पुष्पेंद्र हसत हसत म्हणतो की तुला 5000 काय, मी 10,000 रुपये देईल आणि तू जर माझे काम केले तर मी तुला आणखी 30,000 रुपये देईल. मोहन सपेऱ्याला समजत नाही की पुष्पेंद्र काय म्हणत आहे. तेव्हा पुष्पेंद्र त्याला स्पष्ट सांगतो की तुला 2 जणांचे काम तमाम करायचे आहे. एक माझी सून आहे प्रिया आणि तिचा प्रियकर आहे रवींद्र. यांना दोघांना कशाही पद्धतीने साप चावले पाहिजे आणि यांचा मृत्यू झाला पाहिजे. मोहन सपेराही एवढे पैसे बघून थोडा खुश होतो आणि तो तसा विचार करू लागतो. मोहन सपेरा थोडा वेळ विचार करून म्हणतो की ठीक आहे, मात्र या कामाचे मला किमान 1 लाख रुपये पाहिजे.
पुष्पेंद्र हसत हसत त्याला पैसे देण्यास तयार असतो. पुष्पेंद्र त्याला त्याच्या घरी घेऊन जातो आणि 50,000 रुपये काढून देतो आणि बाकीचे काम झाल्यानंतर तुला देईल असे सांगतो. जसे रात्रीचे 10 वाजतात पुष्पेंद्र मोहनला घेऊन रवींद्रच्या घराकडे जातो. पुष्पेंद्र आणि मोहन खिडकीजवळ जातात आणि त्या खिडकीमधून मोहन 2 विषारी साप रवींद्रच्या घरामध्ये सोडून देतो आणि त्यानंतर पुष्पेंद्र आणि मोहन दोघेही पुष्पेंद्रच्या घरी जातात. दुसरीकडे रवींद्र प्रियासोबत आपत्तीजनक स्थितीमध्ये असतो. रवींद्र आणि प्रिया एकमेकांवरती प्रेम करू लागले होते आणि त्यांच्यामध्ये सर्व गोष्टी सुरू होत्या. त्यांना माहीत नव्हते की आपल्या घरामध्ये साप आलेले आहेत. दोघेही नग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी बेडवरती पडलेले होते आणि त्यांचे काम क्रीडा सुरू होती. मात्र त्याच दरम्यान हे दोनही विषारी साप त्यांच्या बेडवरती जाऊन पोहोचले होते आणि त्यांना याचा पत्ताही नव्हता. याच दरम्यान रवींद्रचा हात एका सापावरती पडतो आणि तो साप रवींद्रच्या हाताला चावा घेतो आणि बघता बघता दुसरा साप हा प्रियाच्या प्रायव्हेट पार्टवरती चावा घेतो. प्रिया भयंकर ओरडू लागते, वेदनेने विव्हळते. रवींद्रलाही खूप वाईट वाटते. रवींद्र म्हणतो की मी तुला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि याच दरम्यान रवींद्रलाही भुवळ येऊ लागते आणि प्रियाही अर्धमेली होऊन जाते. बघता बघता 10 ते 15 मिनिटात रवींद्रचा त्या ठिकाणी मृत्यू होतो आणि त्याच्या 5 मिनिटानंतर प्रियाचा देखील दुर्दैवी अंत होतो. अशी तशी ती संपूर्ण रात्र जाते. सकाळ होते आणि सकाळी रवींद्रचा मित्र दिनेश त्याला आवाज देण्यासाठी त्याच्या घरी येतो. भरपूर आवाज देऊनही आतून प्रतिसाद येत नाही म्हणून दिनेश रवींद्रच्या घरात घुसतो. जेव्हा घरात जातो तेव्हा तो विचित्र दृश्य बघून हैराण होऊन जातो. रवींद्र आणि प्रिया नग्न अवस्थेमध्ये त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले होते. दिनेशला खूप वाईट वाटते आणि तो लवकरात लवकर जवळील पोलीस स्टेशनला संपर्क साधतो. पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल होतात आणि त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टम केला जातो. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये येते की रवींद्रच्या हाताला विषारी सापाने चावा घेतल्यामुळे रवींद्रचा मृत्यू झाला आहे आणि प्रियाच्याही प्रायव्हेट पार्टवरती विषारी सापाने चावा घेतल्यामुळे प्रियाचा मृत्यू झाला आहे. अशा प्रकारे पोलीसही प्रकरण त्या ठिकाणी सोडून देतात आणि विषारी साप चावल्यामुळे यांचा मृत्यू झाला म्हणून फाईल बंद करून टाकतात. मात्र ही घटना काहीतरी वेगळीच होती. ही घटना घडून 2 दिवस जातात आणि 2 दिवसानंतर गावातील एक दारुड्या व्यक्ती असतो सूरजभान. हा सूरजभान पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचतो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस निरीक्षक अरविंद चौधरी तेथे असतात. त्यांना भेटतो आणि सूरजभान त्यांना सांगू लागतो की रवींद्र आणि प्रियाचा मृत्यू साप चावल्यानेच झाला आहे. मात्र मी 2 दिवसांपूर्वी प्रियाचा सासरा पुष्पेंद्र आणि आणखी एक व्यक्ती त्यांच्या खिडकीजवळ बघितली होती. ज्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला अगदी त्याच दिवशी हे दोघेजण त्यांच्या खिडकीमधून त्यांच्या घरामध्ये साप सोडत होते. त्यांनी मला बघितलं नव्हतं, मात्र मी त्यांची सर्व चर्चा ऐकली होती आणि त्यांना हे कृत्य करताना बघितलं होतं.
सुरुवातीला पोलिसांना सूरजभानवरती विश्वास बसत नाही, मात्र सूरजभान इतकी मोठी ग्वाही देतो म्हटल्यावरती शहानिशा करण्यासाठी पोलीस पुष्पेंद्रच्या घरी पोहोचतात आणि पुष्पेंद्रला अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन येतात. पोलीस पुष्पेंद्रची चौकशी करू लागतात, मात्र पुष्पेंद्र उडवाउडवीची उत्तरे देत असतो. पुष्पेंद्रच्या डोळ्यांकडे आणि चेहऱ्याकडे बघून पोलिसांना काहीतरी शंका येते आणि पोलीस त्याला जेव्हा पोलिसी खाक्या दाखवतात तेव्हा पुष्पेंद्र पोलिसांना पहिल्यापासून तर शेवटपर्यंत संपूर्ण घटना न चुकता सांगून देतो. पोलिसांनाही पुष्पेंद्रच्या तोंडून हे सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसतो. पुष्पेंद्र मोहन सपेऱ्याचंही नाव घेतो आणि त्यानंतर 2 दिवसांनी पोलीस मोहन सपेऱ्यालाही अटक करतात. यांच्या दोघांविरुद्ध कानुनी कारवाई केली जाते. पुष्पेंद्र जमीनदार आणि मोहन सपेरा या दोघांविरुद्ध चार्जशीट तयार करण्यात येते आणि यांना लॉकअपमध्ये टाकण्यात येते. आता येणारं भविष्य ठरवेल की कोर्ट पुष्पेंद्र जमीनदार आणि मोहन सपेऱ्याला पुढे चालून काय शिक्षा सुनावते. मित्रांनो, या व्हिडिओचा माझा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपणास जागरूक करण्याचा होता. समाजात अशा घटना घडतात, त्यामुळे सजग राहा, सावध राहा आणि अशाच घटना crime story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.